आज बनवूया मस्त ताज्या ताज्या बोंबलांपासून बोंबलाचं कालवण. तर साफ करूयात आता बोंबील. तर बोंबलाचा मी आधी वरचा भाग काढून घेते, तोंडाचा भाग, आणि त्याच्यानंतर हे जे साईडचे जे पंखाचा भाग आहे तो सुद्धा काढून घेते. आणि जर मध्ये काही घाण असेल तर ती सुद्धा काढून घेते मी अशी. आणि त्यानंतर शेपटीचा जो भाग आहे तो सुद्धा काढून घेते. तर असं मी सगळे भाग जे आहेत ते नको असलेले ते काढून घेतलेत आणि एका बोंबलाचे मी फक्त दोनच तुकडे करते. तर आता मी कालवण करणार आहे म्हणून मी मध्यभागी असा चीर पाडून घेत नाहीये, असेच ठेवते कारण हे कालवणात आपल्याला घालायचं आहे. तर अशाच सगळ्या सेम पद्धतीने मी हे बाकीचे सुद्धा बोंबील स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेणार आहे. मग आपण कालवणाच्या प्रोसेसला सुरुवात करणार आहोत. कालवणाच्या वाटण्यासाठी काय करायचं, इथे मी खोबरं भाजून घेतलंय आणि एक कांदा उभा उभा चिरून तो सुद्धा भाजून घेतलाय. त्यानंतर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत 7 ते 8 आणि 2 आल्याचे तुकडे करून घेतलेत. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर न करता वाटून घेणार आहे. लागलंच तर अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून घेते. जेव्हा हा मसाला जास्त असेल तेव्हा सुरुवातीला फक्त खोबरं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर मग कांदा लसूण एकत्र वाटली तरी सुद्धा चालते. तर आता आधी हे मिक्स करून घेते मी. हे वाटण आता थोडंसंच आहे म्हणून मी एकत्रच वाटून घेते.
जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.
तर आता हे वाटण तयार झालंय. आता फोडणी घालूया कालवणाला.
फोडणीसाठी कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घालायची, ऑप्शनल आहे, तुम्ही नसाल घालत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घालायची. गॅसचा फ्लेम स्लो करून त्यामध्ये चमचाभर लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून हे मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा लसूण खोबऱ्याचं, ते वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आधी फोडणीमध्ये आपण हे वाटण मिक्स करून घेणार आहोत. आधीच आपण कांदा लसूण भाजल्यामुळे हे वाटण काही फारसं भाजून घ्यायची गरज लागत नाही, पटकन शिजतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालायचं, म्हणजे जो काही चिकटलेला मसाला असतो तो सुद्धा त्यासोबत निघून येईल. मग तेच पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर सुरुवातीला मी आता जास्त पाणी घालत नाही आहे. आधी या मसाल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आधीच घालून व्यवस्थित उकळी काढायची, कारण का नंतर आपण जेव्हा बोंबील घालू तेव्हा आपल्याला हे मिश्रण जे आहे ते जास्त हलवायचं नाही आहे. तर आता मी मीठ घातलेलं आहे, मीठ घालून मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर जे स्वच्छ करून ठेवलेले बोंबील आहेत ते ह्यात घालते. एकदा का बोंबील आपण घातले मसाल्यामध्ये की सारखं सारखं बोंबलांना हलवायचं नाही, नाहीतर ते ब्रेक होतात. बोंबील घालून झाल्याच्या नंतर 2 कोकमाची सालं घालते आणि चिरलेली फ्रेश कोथिंबीर वरतून घालते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे बोंबील जे आहे ते व्यवस्थित शिजले जातील. बोंबील घातल्याच्या नंतर आपल्याला अजिबात पळी ह्याच्यामध्ये घालायची नाही, नाहीतर मग बोंबील ब्रेक होतात. तर 5 ते 7 मिनिटांनंतर हे कालवण तयार होतं. तुम्हाला जेवढं घट्टसर हवं असेल, पातळ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर बोंबील छानच शिजून इथे तयार झालेत. गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत हे एकदम चविष्ट लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा हे मस्त चमचमीत असं बोंबलाचं कालवण नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.